नमस्कार. आजचा हा क्षण अतिशय खास आहे, कारण गांधी honda mandangad येथे नवीन shine 100DXचे लॉन्चिंग आपण पाहणार आहोत. स्वप्नांना पंख देणारी, प्रत्येक कुटुंबासाठी परवडणारी व स्टायलिश bike आज आपल्या समोर साकार होणार आहे.
नवे स्वप्न, नवा विश्वास, नवी गती, नवा श्वास. गांधी होंडाची नवी ओळख, shine 100DX आज खास.
आपण मंडणगडमध्ये आज नवीन गाडी इथे लॉन्च करत आहोत, shine 100DX म्हणून. 100 सीसीच्या मध्ये अत्यंत उत्कृष्ट गाडी honda कंपनीने काढलेली आहे.
काही हे HT tyre आणले त्यांनी, म्हणजे त्याचं ग्रीप चांगली भेटते पण फ्रिक्शन कमी होतं, असे टायर आहेत, ज्याच्यामुळे त्याचे एव्हरेज वाढला आहे. गाडी 100% तुम्हाला हायवेला 80च्या वर ॲव्हरेज देणार म्हणजे देणार, 100%. आता मी स्वतः टेस्ट राईडची गाडी चालवली तर मला त्यांनी 82चा मायलेज दाखवला. मी जवळपास 12 किलोमीटर चालवली गाडी, तर बघितलं तर मला 82चा मायलेज मिळाला. त्यामुळे ॲव्हरेजला एक नंबर गाडी आहे. बाकी लुक वाईज तर आता त्यांनी एकदम प्रीमियम केलीच आहे. एक 100 सीसीचं फिलिंग देत नाही, 110 सीसीची फिलिंग देते, अशी बल्की बनवली त्यांनी गाडी. बाकी प्राइसिंगमध्ये कॉम्पिटिशनला कम्पेअर केलं तर HF deluxe आणि स्प्लेंडर त्या मधली प्राईस त्यांनी ठेवलेली आहे की कारण स्प्लेंडरच्या लुकला आणले त्यांनी मीटर मीटर आणि HF डिलक्सपेक्षा थोडी मोठी गाडी, पण दोघांच्या मध्ये ठेवल्यामुळे कॉम्पिटिशनला एक चान्स मिळतोय की छोटी घेण्यापेक्षा थोडीशी मोठी गाडी स्प्लेंडरसारखी, पण स्प्लेंडरपेक्षा महागपेक्षा कमी प्राईसमध्ये असं त्यांनी ते लॉन्च केलेली आहे. ही आत्ताच्या रेटला तुम्हाला टोटल सगळ्या एक्सेसरीज वगैरे पकडून 80 आपलं 98 पर्यंत जाते, पण आता GST cut off झाला की ही 80 पर्यंत येईल, 92 पर्यंत येईल ती गाडी. त्यामुळे सेगमेंटमध्ये सगळ्यात मोठी दिली आहे, 10 लिटर टाकी आहे. मॅक्झिमम आता 9 लिटरची टाकी आहे 100 सीसीमध्ये सगळ्यांची. ही पहिली टाकी आहे, तिला त्यांनी 10 लिटर दिलेलं आहे. दुसरा फायदा आपल्या होंडामध्ये असा आहे की ह्याच्यामध्ये 1 लिटर किंवा 2 लिटर पेट्रोल ठेवायला लागतं.
मिनिमम झिरोच्या मानात कुठले आपण नाव नाही घेत कंपनीचं, पण त्यांना ते नियम आहेत, मिनिमम एवढं लिटर असेल तर चालू होत नाही.
त्यामुळे
होंडाला तसं नाही आहे.
त्याचं रिझन असं आहे की त्यांचा जो मोटर असतो, जे ओढत असतो पेट्रोल, ते टाकीच्या आत असतं.
दमदार मायलेज, आकर्षक डिझाईन, आरामदायी सीट आणि परवडणारी
तर ते टाकीच्या लेवलच्या खाली जर पेट्रोल गेलं तर ते.
आणि ह्या सुंदर गाडीला अनेक लोकांनी लाईक केलेला आहे.
किंमत या सगळ्यांचा सुंदर संगम म्हणजे शाईन 100DX.
या गाडीमध्ये ज्या काय फीचर्स आहेत त्या सर्वांना पसंत पडलेल्या आहेत आणि honda कंपनीला एक नवीन संपूर्ण भारतामध्ये हे मॉडेल कस्टमरना दिल्यामुळे त्यांचं ग्राहकांमध्ये प्रचंड वाढ निर्माण होणार आहे, याची मला निश्चित आशा आहे.
तर आम्ही महिन्याभरापूर्वी honda शाईन जे जुने मॉडेल आहे त्यासाठी मी आलो होतो, पण एक ह्या गाडीचं पण जेव्हा वने साहेबांनी मला सांगितलं, त्याच दिवशी लगेच आम्ही बुक केली की हीच गाडी आपल्याला पाहिजे. आणि ह्याचा एक चांगला हे झाला की काल मी जेव्हा ज्या म्हणजे स्वतः मी चालवली, त्यानंतर पहिल्याच वेळेला मला 70चा ॲव्हरेज, म्हणजे थोडंफार चालवली, 70चा ॲव्हरेज मला चांगला भेटला. चालवायला एकदम म्हणजे स्मूथनेस वगैरे चांगला आहे, आवाज वगैरे नाही करत.
होंडामध्ये 100 सीसीमध्ये सर्वात अट्रॅक्टिव्ह मॉडेल म्हणावं लागेल असं एक
मॉडेल आहे आणि ह्या गाडीसाठी होंडाने एक स्लोगन दिलेलं आहे. त्या स्लोगनला त्यांनी म्हटलंय सॉलिड आहे बॉस. हे गाडी इतकी सॉलिड काढलेली आहे की प्रत्येक जण गाडी बघितल्यावर म्हणणार काय सॉलिड गाडी काढलेली आहे. हे असं तिचं लुक आणि इतकं परफॉर्मन्स चांगला. ह्या सगळ्या ज्या ज्या लोकांना बजेट कमी असलेल्या लोकांना, आपल्याकडच्या कोकणातल्या लोकांना मेन तेच असतं, आपल्याला कमीत कमी प्राईजमध्ये आणि जास्त ॲव्हरेज देणारी गाडी. ह्या दोन महत्त्वाच्या गोष्टी या गाडीमध्ये दिलेल्या आहेत.
एकूणच आता नवरात्री उत्सव होतोय, त्यानिमित्ताने काय आपल्या होंडाकडून काय वेगळे ऑफर वगैरे आहे का?
ऑफर निश्चित आम्ही देणार आहोत. ह्या गाडीला सगळ्यात महत्त्वाची ऑफर आहे, झिरो डाऊन पेमेंट ऑफर असणार आहे. म्हणजे तुमच्याकडे डाऊन पेमेंटला फार मोठे पैसे पाहिजेत असेही नको आहे. तुम्ही तुमची एखादी जुनी गाडीसुद्धा एक्सचेंज आमच्याकडे करू शकता, तिथंच तुम्ही डाऊन पेमेंटमध्ये रूपांतर करू शकता किंवा डायरेक्ट जरी तुम्ही आमच्याकडे आलात, ही गाडी आम्हाला पाहिजे, ते आम्ही तुम्हाला एकही रुपयाचं डाऊन पेमेंट न घेता आम्ही तुम्हाला गाडी देऊ. फक्त तुमचं सिबिल चांगलं असणं गरजेचं आहे. आधी कुठलाही लोनमध्ये फॉल्ट असता का, म्हणजे कॉमन ज्या काही त्यांची नियमावली असेल त्याच्यामध्ये जर तुम्ही बसत असाल तर आपल्याकडे 3 ते 4 किंवा 5 जण जवळजवळ फायनान्सची लोक बसलेली असतात वेगवेगळ्या कंपनीची. त्यांच्याकडे वेगवेगळ्या छान छान स्कीम्स आहेत. कमीत कमी डाऊन पेमेंट, कमीत कमी व्याजाचा दर, हा ही महत्त्वाचा गोष्ट आहे. या गाड्या घेताना तुम्हाला जास्त व्याजही द्यायला लागणार नाहीये. तुम्हाला जास्तीत जास्त वर्ष 3 वर्ष किंवा 4 वर्षापर्यंत सुद्धा तुम्हाला इथे लोन घेता येईल. आणि सगळ्या कलरमध्ये आपल्याकडे हजर स्टॉकमध्ये गाड्या आम्ही उपलब्ध करून देऊ. प्लस नवरात्र ते दिवाळीपर्यंत जे जे कस्टमर घेतील त्यांच्याकडून आमच्या गांधी होंडाकडून आम्ही काही ना काहीतरी जे काय आम्हाला शक्य होईल ते आम्ही गिफ्ट स्वरूपामध्ये प्रत्येक कस्टमरला आम्ही द्यायचा प्रयत्न निश्चित.
ओके ओके याची उपलब्धता आता आहे पूर्णपणे?
आता आपल्याकडे उपलब्धता आहे. सगळ्या गाड्या आपल्याकडे आहेत. ही तर आहेच, बाकी युनिकॉर्न पण आहे आपल्याकडे, shine 125 आहे. आता एक नवीन गाडी हॉर्नेट 125 सीसीमध्ये लॉन्च केलेली आहे की ती अतिशय जबरदस्त आहे. तिला TFT metre आहे आणि एकदम स्पोर्टी लुकमध्ये गाडी आलेली आहे. ती सुद्धा प्रचंड लोकांना आवडलेली गाडी आहे. तिचंही हळूहळू सप्लाय सुरू होतोय. आपल्याकडे आठ गाड्या आल्या, आठीच्या आठी गाड्या 4 दिवसात माझ्या संपल्या. इतकं लोकांना आवडलेल्या गाड्या आहेत. आता honda अतिशय ॲग्रेसिव्ह आहे. कालांतराने इलेक्ट्रिकमध्ये पण honda च्या गाड्या काही महिन्यामध्ये येतील. अशा प्रकारे एकदम फास्ट ग्रोईंग कंपनी म्हणून म्हणता येईल आपल्या भारतामध्ये. सर्वात आत्ता तरी एक नंबरला होंडाच्या सगळ्यात सगळ्यात जास्त सेल आहे, प्रोडक्शनही सगळ्यात जास्त आहे. Honda is Honda.
Yes, okay, thank you.
दमदार मायलेज, आकर्षक डिझाईन, आरामदायक सीट आणि सर्वांना परवडणारी किंमत या सर्वांचा सुंदर संगम म्हणजे शाईन डीएक्स खास.